आज आपल्या राज्याचा म्हणजेच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. दुपारी 2 वाजता अर्थमंत्री हा अर्थसंकल्प सादर करतील. ह्याच्यात अनेक अपेक्षा आहेत लोकांकडून. आता आपण पाहिलं असेल, साधारणपणे ज्या अपेक्षा लोकांमधून येत आहेत, जनतेतून येत आहेत, पहिली अपेक्षा हीच आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी. तीही आधी जशी फडणवीस साहेबांनी केली होती, जी फसवी होती, तसं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तींनी जसं मुख्यमंत्री असताना कुठचीही निवडणूक समोर नसताना कर्जमुक्ती जाहीर केली होती आणि 3 महिन्यात पूर्ण करून दाखवली होती, एका बोटावर, एका दाखल्यावर. अशीच कर्जमुक्ती शेतकऱ्यांची आम्हाला अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लाडकी बहीण बहुचर्चित हा विषय झालेला आहे, चर्चा खूप होते याच्यावरनं. पण लाडकी बहीण जेव्हा विषय येतो, अर्थात 1,500 वरनं 2100 पर्यंत जाणार का, हा एक विषय आहेच. पण महत्वाची गोष्ट ही आहे की दिल्लीमध्ये जे भाजपने जाहीर केलं होतं की 2500 रुपये आम्ही लाडक्या बहिणींना देऊ, मग दिल्लीमधल्या लाडक्या बहिणी आणि महाराष्ट्रामधल्या लाडक्या बहिणींमध्ये नेमका फरक काय आहे, हा देखील आम्हाला समजून घ्यायचा. म्हणून जर 2100 होत असेल आणि 2500 नसेल होत, ते अर्थमंत्र्यांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे की दिल्लीमधल्या लाडक्या बहिणी आणि महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींमधला भाजपसाठी काय फरक आहे, काय अंतर आहे. आम्हाला हेच अपेक्षित आहे की लाडक्या बहिणी ज्या ज्या याद्या निवडणुकीच्या पूर्वी होत्या, तशाच्या तशा याद्या कुठचाही कट न लागता त्याच्यावर सगळ्यांना सरसकट 2500 रुपये त्यांच्या खात्यात गेले पाहिजेत. आणि फक्त आजपासून नाही, तर जो गेल्या 3-4 महिन्यांचा बॅकलॉग आहे, जेव्हापासून ह्या सरकारची शपथविधी सोहळा झालेला आहे त्या दिवसापासून झालं पाहिजे. ह्या दोन मला वाटतं सगळ्यात महत्वाच्या आहेत. तसंच जर पाहायला गेलं तर मुंबईला काय मिळणार, अर्थात मुंबई सकट पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, शहरी भाग आणि ग्रामीण भाग हे आम्ही पाहत असतो. तिथे काय काय आपण महाराष्ट्रात अपेक्षित करतो हा एक विषय आहेच. पण मुंबईसारख्या शहरामध्ये, ज्या मुंबईला केंद्र सरकारमधून काही मिळालं नाही, केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पातून काही मिळालं नाही, जसं महाराष्ट्राला पण काही मिळालं नाही, पण ह्या मुंबईसाठी ज्याची राज्य सरकारची ह्या मुंबईकडे थकबाकी 16,000 कोटी आहे, ती थकबाकी आज रद्द होणार का? ते सगळे पैसे मुंबई महानगरपालिकेला देण्यात येणार का? हा देखील एक सवाल आहे. कारण एका बाजूला आपण पाहतोय ज्या साखर कारखान्यांना, राजकीय लोकांच्या, त्यांच्या आजूबाजूच्या राजकीय नेत्यांच्या साखर कारखान्यांना हजारो कोटी आहेत द्यायला, मग मुंबईसारख्या शहराला जी थकबाकी असून राज्य सरकारची आहे ती का नाही पूर्ण करतायत? मुंबईला जे देणं लागतं राज्य सरकार, मुंबई महानगरपालिकेला देणं लागतं, ते का नाही देऊ शकत राज्य सरकार? हा देखील एक प्रश्न उपस्थित होतोच. मला वाटतं त्याच्यावर श्वेतपत्रिका यावी ना, कारण आता डॅवोसच्या दौऱ्यात असं काही चित्र दाखवलंय जणू काही सगळं भरभराट झाली आहे, ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या पुढे गेलो आपण. एवढं काही असेल तर आज सरकारने दाखवावं आणि खरं काय चित्र ते दाखवावं. आम्ही त्यांचं कौतुक करू जर सत्य बोललं तर. मी तुम्हाला एक सांगतो, जे आधी पण सांगितलं होतं की हे सरकार महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर भाजपा ही लाडकी बहीण योजना बंद करेल. पण माझी अपेक्षा वेगळी आहे. मी सगळ्यात काही चांगलं पाहतो आणि आता संधी ही आहे की भाजपाने एका ठिकाणी आश्वासन दिलंय की आम्ही 2500 करू दिल्लीमध्ये, मग महाराष्ट्रात का नाही 2500 आपल्या लाडक्या बहिणींना मिळालं पाहिजे? नक्कीच कोरटकर, सोलापूरकर यांच्यावर लावावा तो कायदा.
पण एकंदर तुमच्यावर पण हा कायदा लागू होणार आहे हे लक्षात ठेवा मीडिया म्हणून. आणि बेकायदेशीर, ह्या भाजपच्या मनात बेकायदेशीर म्हणजे जो भाजपच्या विरोधात बोलतो तो बेकायदेशीर. निवडणुकीनंतरचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि ह्याच्यात लाडक्या बहिणींचा विषय असेल किंवा इतर कुठचेही विषय असतील, कर्जमुक्तीचा विषय असेल, सोयाबीनचा विषय आहेच, पण त्याचसोबत भावांतरचा विषय आहे. हे सगळे विषय आज महत्वाचे राहतील. मी दुसऱ्या कुठच्याही विषयाला इथे फूट पाडू देणार नाही. आणि हेच आम्ही सांगतोय की भाजपचं सरकार, हे जे महायुतीचं सरकार, ते महाझुटीचं सरकार आहे, कारण हे खोटं बोलून निवडणुका ईसीच्या म्हणजे इलेक्शन कमिशनच्या आशीर्वादाने जिंकलेल्या आहेत.